ೂತ ಚಿಂತನ ಗುರುದೇವ ದತ್ತ ನಮಸ್ಕಾರ ಸ್ವಾಮಿ ಭಕ್ತನ್ನು ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಜಯ ಜಯ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक माहिती या युट्यूब चॅनल मध्ये शक्तिशाली आणि प्रभावी मंत्र सांगणार आहोत हा मंत्र एकशे आठ वेळा श्रवण केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी व समस्या दूर होतील I don't know. तुमच्या आर्थिक अडचणी संपतील कारण हा मंत्र खूप शक्तिशाली आणि आहे पैशाची कमतरता असेल पैसा टिकत नसेल तर तुमचा व्यवसाय बंद आहे तुम्हाला मार्ग मिळत नाही तुमच्या मेहनतीला यश येत नाही तुम्हाला स्वतः काहीतरी मोठे स्वप्न पूर्ण करायचे आहे पण तुमची इच्छा पूर्ण होत नाही आणि तुमचे काम अपूर्णच राहते अजिबात काळजी करू नका स्वामींचा हा मंत्र तुमच्यापर्यंत पोहोचला पोहचला आहे तर आता हा मंत्र मोठ्या भक्ती भावाने आणि श्रद्धेने श्रवण करा आपल्या सर्व इच्छा पूर्ण हो होणार या आशेने तुम्ही हा मंत्र श्रवण करा भक्तांनो तुम्ही खूप कष्ट केले तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करता पण मार्ग मिळत नाही खूप काही सोसावे लागत आहे पण मार्ग मिळत नाही ना पैसा मिळत नाही सदैव पैशाच्या चिंतेत असता तर आता अजिबात काळजी का करू नका हा स्वामींचा मंत्र तुमच्या समोर आला आहे तर तुम्ही आता निश्चिंत चिंतामुक्त होऊन सर्व चिंता स्वामींवर सोपवून तुम्ही फक्त हा मंत्र एकशे आठ वेळा श्रवण करा स्वामी माऊली तुमची सर्व प्रकारच्या चिंता नक्कीच दूर करतील तुमच्या सर्व प्रकारच्या अडचणी आता दूर होणार आहेत तुम्ही फक्त हा मंत्र शेवट पर्यंत एकशे आठ वेळा श्रवण करा स्वामींचा शक्तिशाली मंत्र या मंत्राच्या प्रभावाने तुम्ही लवकरच स्वामी तुमची श्रद्धा पाहण्यासाठीच हा मंत्र तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे तुमची त्यांच्यावर श्रद्धा असेल तर तुम्ही नक्कीच हा मंत्र एकशे आठ वेळा संपूर्ण श्रवण चला तर मंत्राला सुरुवात ओम श्री दत्त रूपाय स्वामी समर्थाय प्रदाय नमोस्तुते ओम श्री दत्त रूपाय स्वामी समर्थाय धनं प्रदाय नमोऽस्तु ते ॐ श्रीदत्तरूपाय स्वामी समर्थाय धनं प्रदाय

नमोऽस्तु ते ॐ श्रीदत्तरूपाय समर्थाय धनं प्रदा bye, -bye.

I

दाय नमोऽस्तु ते ॐ श्री दत्तरूपाय स्वामी समर्था य स्वामी समर्थाय धनं प्रदाय नमो i समर्थाय धनं तदा प्रदाय नमोऽस्तु ते ॐ श्रीदत्तरूपाय समर्थाय धनं प्रदाय अमर्ताय धनम्

Tamarita. समर्थाय धनं प्रदाय Tá na. पाय स्वामी समर्थाय धनं प्रदाय Tamarita